मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge. आपण पाहतात Sarthak News. Bhajpa सदस्य लोकेश बाळा गवळी यांच्या वतीने नागरिकांसाठी विविध शासकीय योजनांच्या शिबिराचे आयोजन. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपकडून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेले सामाजिक कार्यकर्ते श्री लोकेश बाळा गवळी यांच्या वतीने सातपूर कॉलनीतील नागरिकांसाठी विविध शासकीय योजनेचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी थेट आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे बाळा गवळी यांच्या उमेदवारीची मागणी केली. स्वर्गीय माजी नगरसेवक अशोक काका गवळी यांनी आपली राजकीय वाटचाल सामाजिक कार्यातून सुरू केली होती. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय वारसा पुढे नेण्याचे काम श्री लोकेश बाळा गवळी भाजपच्या माध्यमातून करीत आहेत. या शिबिराचे उद्घाटन नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले होते. या कार्यक्रमास नाशिक महामंत्री सौ रश्मी हिरे, भाजपा मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस निलेश जोशी, गौरव बोडके, संजय राऊत, शिवाजी शहाणे, बाळासाहेब जाधव, मायाताई काळे, मंगला खोटरे, अंबादास आहिरे, गणेश मौले, तुषार भंदुरे, बाळासाहेब पोरजे, बाबाजी जाधव, किसनराव खताळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन श्री लोकेश बाळा गवळी, सौ शिल्पा लोकेश गवळी आणि श्रीमती मंदाकिनी अशोकराव गवळी यांनी केले होते. यावेळी भाजपा सातपूर मंडलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात सर्वज्ञ फाउंडेशनचे सहकार्य लाभल्याचे श्री लोकेश बाळा गवळी यांनी सांगितले.
आमचे सक्रिय असलेले लोकेश बाळा भाऊ गवळी यांनी आज इथे लोककल्याणकारी योजना ज्या शासनाने सर्वसामान्य नागरिकांकरता आणलेल्या आहेत, त्याचं त्या शिबिराचं उद्घाटन आज इथे करण्यात आलेलं आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेले संजयजी राऊत, त्याचबरोबर आमच्या गवळीताई, त्याचबरोबर खोटरेताई, संसारे काका, सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे सगळे सदस्य इथे उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय मान्यवर, खरं तर ज्या शासनाने योजना आणल्या त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचणं हे अत्यंत गरजेचं असतं. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही लाभ होईल अशा योजना सरकारने आणलेल्या आहेत. आणि या शिबिराच्या माध्यमातून मला वाटतं आयुष्यमान योजना जी आरोग्याविषयी आहे, प्रत्येकाला खर्च परवडणारा नसतो. त्या आयुष्यमान योजनेमुळे खूप नागरिकांना फायदा होतो. ते आयुष्यमान भारत योजना, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, ज्या योजनेचं आता आमच्या महिला भगिनींना ई के वाय सी हे करायचं असतं, परंतु ते कुठे जावं, कोणाकडून करून घ्यावं हे त्यांना माहिती नसतं. त्यामुळे ती योजना, शेतकऱ्यांसाठी योजना, त्याचबरोबर जे हॉकर्स असतात त्यांच्याकरता लोन योजना, अशा ज्या ज्या अनेक योजना आपल्या सरकारने आणलेल्या आहेत. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आल्या आहेत त्याचा आज या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मला खात्री आहे जे जे या परिसरातील जास्तीत जास्त नागरिक बंधू भगिनी आहेत त्यांनी सगळ्यांनी या शिबिराचा जरूर लाभ घ्यावा की त्याचा फायदा त्यांना या योजनेतनं करून घेता येईल, अशी मी सगळ्या या परिसरातील नागरिकांना विनंती करते. आणि आमचे लोकेश बाळाभाऊ गवळी यांनी सततच काही ना काही उपक्रम ते करत असतात. समाज उपयोगी काम हे त्यांचं सतत अविरत सुरू आहे आणि त्यामुळे आज देखील त्यांनी या शिबिराचं उद्घाटन केल्यामुळे एक चांगला उपक्रम या परिसरात घेण्यात आलेला आहे. त्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देते. थांबते. जय श्रीराम.
माध्यमातून आमचे अ, कार्यशील आमदार सीमाताई हिरे आणि महेश भाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाने आज सातपूर कॉलनीतील नागरिकांची एक इथे सोय व्हावी म्हणून अ, योजनांचं आपण एक शिबिर लावलेलं आहे. तरी मी आपल्या सातपूर कॉलनीतल्या सर्व रहिवाशांना विनंती करतो की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा. आज आणि उद्या सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत अ, हे शिबिर चालणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी अ, सर्व नागरिकांना विनंती करतो.
या शिबिरात काय काय आयोजन केलेलं आहे, कोणते उपक्रम आहेत?
या शिबिरामध्ये आयुष्यमान कार्ड, लाडकी बहीण, के वाय सी, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अ, जो I D बनवतो तो फार्म फार्मर I D, त्याचनंतर अ, नुकसान भरपाई अपत्य के वाय सी, जीवन प्रमाणपत्र, हयातीचा दाखला आणि हॉकर्स आणि भाजी विक्रेत्यांसाठी जी काही योजना आहे ती आपण या सर्वांच्या माध्यमातून आपण देणार आहोत.
ओके.
आणि ही सर्व ही सर्व योजना आपण मोफत करत आहे भारतीय जनता पार्टीच्या अ, माध्यमातून.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.